बरे हो.
ते आमच्या मेहुणीच्या मुलीचा.
घरातली शेवटची.
बहिणी बहिणीचं बड्डे कोणाचा, नटतय कोण? हा
बर्थडे
हा. ए हो, आता अजून तिसरी एक मिसाळे बघा, तिघी जणी मिसाळे एखादी एक. आता काय खरं नाही मी नटायचं.
भाऊजी, मी काय पण बोलले.
हा. नाही, ते नाही आलं त्याच्यात. चला, हा नाही. चला उरका पटा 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 पटा.
ए उरका रे उरका.
उरका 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 उरका. हा, कसा चिकतोय पेवड्या. हा, फुगा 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 फुगा. अरे पेवड्या, फुगा नेऊन कुठं टाकतोय तो? बघ बघ बघ, धर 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 लवकर. साध्या पद्धतीने अशी पोरांनीच केलंय बड्डेची तयारी थोडक्यात आपलं. बायका सगळ्या नटून थटून तयार झाल्या त्यांना. आता वाढदिवस आता 5 मिनिटात चालू करायचा आहे लगेच. चला उरका.
कसले आणले काय माहित भड्या असली बायको करून.
आता तुम्ही नव्हता होय?
असं कुठं
आणायला.
इकडे बड्डे चालू आहे, भांडण करायचं नाही. उरका, चला. नुसतं सांगायचं काम करा, पटा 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 पटा.
बारकी टिकली नाही.
आता कसं आले?
चार घासले होय, पिवळं कसं दिसतंय मग?
हा हा,
गप्पा गॅस बर्थडे तिचा.
म्हणून घासलाय काय?
<laughs> बरं नाही घासले घासले बरं का, खरं सांगितलंय.
हातात घेऊन कापणार आहेस काय?
शिवानी, का तू एवढी सिरियस झाली?
मग ठेवा की खाली.
दात घासले तिने सकाळीच.
हा ठेवा खाली. चला, पाहिजे
एक पाहिजे.
केक पाहिजे वय. बर बर बर. तर सगळी मंडळी अशी जमलेली आहे. तर लवकरच आता केक काय ते केक कापायचा कार्यक्रम होतोय.
बोर्ड लागले गेला होता आपण. बोर्ड लागले गेला हा, बघ आहे का काय तर मेलं बाहुलंय.
वाढदिवस ना उरकायचंय आता सगळे. आता पोरं झोपाय टाइम होता आला. उरका, चला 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 चला, फास्ट चला.
हा, आता तिला कळलं बॉर्डर घ्यायचं.
जायचं आहे म्हणती.
पप्पा.
11.
हा, तिला घेऊ, तिला घेऊ दे, थांब थांब, तिला घेऊ दे.
बस बरं तू.
ए चला, ए बस ग.
ते तरी पण
गेला मला कसं असतं.
काय लाका मोड मध्ये आली पोरगी तो रडवली.
रेडी ना तिने.
एखादा लेकरू जर बोट बोलला असं पडतेस ना, ते नुसतं बघतंय त्याच्याकडे बोट दाखव कुठं काय.
ती पप्पाला मागत होती, द्या म्हणत होती, तुम्ही दिलं तसं
या.
हा,
बोटावर दे म्हणत होती.
वाढदिवस चालू झाला.
मग काय तुला वाटतं काय त्यांनी रडाव काय मग वाढदिवस झाला म्हणजे?
इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघा मोबाईल.
हे आजी उलट उलट लगेच नाही तुम्हाला सांग की.
इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघा, इकडे इकडे खाली सांग ना.
मग तू सांग ना असं बावळा म्हणून.
तनी इकडे बघ.
अलीकडे वर घ्यायचं.
हा, तीन वेळा,
हा
चार वेळा.
चार वेळा, तीन झालं. हा, झालं चार वेळा.
हा?
चला.
ए थांब शिवानी, सगळ्यांचं होते पहिले.
हा, असं घेऊ दे, घेऊ दे. घे.
तिकडून आणलाय.
बोला नाही.
हा हा
चार
तुम्ही तर रुपयावर बाजूला.
ए, ते गिफ्ट माझं मोठं होतं.
हा.
घरात घरात कोण आहे सगळ्यात बारकी? गपचूप दिले. हा, घे शिवानी आता.
आपलं गिफ्ट वेगळं आहे परत. आलेल्या तिची मजा केली ती.
हडूक.
धराय बाई.
ए पोळ्याला दी शिवानी तुला.
थांब, तिला कुंकू लावू दे आधी. तिला
सगळं लावू दे, थांब.
ए,
लावू दे.
तिला झोपून लावता येते सोबत लगेच.
शिवानी असं बघ शिवानी.
तिकडे बघ.
पप्पाकडे बघ.
शिवानी.
बोट कुठं टाकला शिवानी?
चिवती सानिया मिरजावणी दिसायला
कशाला डोळ्याला लावायला? शिवानी हातातला बोट कुठं टाकला?
तोंडात सारखी.
तांदूळ चार, चार, चार लावता तिच्या.
तांदूळ चर्चेत नाही
हा, इकडे बघा, इकडे बघा.
ओवळा इकडे बघा.
इकडे बघून वळवा.
शिवानी, तू त्या परीला बाजूला जा. मी सांगतो, परीला बाजूला जा. फोटो काढतोय बाबा. हा, आता धर ताटाला. हा, धागा, हा, धागा.
ओकेच.
इकडे बघा तू घ्या असा.
ठीक आहे असा.
चिव. चिवचं.
कोलगेट दात असले तर.
परी,
परी, परी, परी, परी, परी.
घ्या उकडा लागलेलं
ए, परी इकडे.
परीला निघा.
ए, इथंच, थांब, किती ओवळा गेल्या
गिफ्ट आहे.
हे सरक, हे सरक.
ए, गिफ्ट ए, उघड, उघड, उघड.
हे गिफ्ट आणलं, गिफ्ट आणलं. खुलून बघ, खुलून बघ.
परत परत परत.
कंपास.
थांबा की त्यांना उघडू द्या की.
गेस कर, गेस कर त्याने काय.
थांब ना.
काहीतरी उडून बात ना.
तोंडात. ते पडायच्या मागं तिकडे भिंतीत.
वा.
एवढी
वाकडा आहे. लय माहिती आहे. का दोन हजार आणले
हो काय?
अरे वा वा वा.
कानातले.
वा, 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 वा.
झुमका.
झुमकावाली पोर.
आवडते
म्हणून कानातले आणले.
झुमकावाली पोर.
चला या next
next next.
Next.
Next, next.
ए, असं म्हण म्हण नाच की पेक्षा म्हण चाल.
आवर करा, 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 करा. सगळ्याचा कॅमेरा चालू, तिकडे तिकडे बघू नका.
तुझा तर पहिल्याला काढणार सगळे.
तुम्ही युट्यूब स्टार आहे.
बाकी सगळे टायर दे तुझं काय?
ए, थांब, केक खायचा
आता काय करणार? तुला चारायची थांबा, द्यायचे, द्यायचे, साखर भरपूर द्यायची, 1 किलो आणली.
ओवळ.
मोठ्यानं ओळख की असं काय चमचा नाही.
ती मान बघा कसं करायचं.
बाबा, ए, थांबा, थांबा, फोटो काढू हा, इकडे बघ.
ओळख.
शांतीला धरा.
कुठं आहे?
हा, हे आमचं जर गिफ्ट घेऊन येतो मी लगेच तडी तापडे ना फर्स्ट मध्ये.
हा, काय महत्वाचा
ए, टॉप करा.
गिफ्ट आलं, गिफ्ट आलं.
गिफ्ट आले.
गिफ्ट आणलंय बरं का? काय काय आणलंय बघूया आता नवीन नवीन.
दिसलं थोडस.
हा.
मला दाखवा. काय खरं नाही.
छान आहे का? छान आहे
छान आहे, एक नंबर.
एकच नंबर.
बघ.
वा.
छान आहे ना?
एकच
हो, एक
गेल्या वर्षी सायकल पण आणली होती.
हा. गेल्या वर्षी सायकल पाहिजे.
मस्त आवडलं आपल्याला.
आवडलं ना?
मला लय आवडलं. तू तू राहू दे, मी घेऊन जाते.
तुझ्या बर्थडेला पण दिसतो असं छान.
होय होय.
मस्त एक नंबर. 12 फुट चांगला आहे.
ए, मारा, हाणा, मारा.
मारू काय?
ए, फोटो मग फोटो ना.
आलायच बड्डे आता. होय, चिवचा पण.
मारलं की ए.
पटकन फोटो काढा आता पटकन.
त्याच्या सगळ्या बॅकग्राऊंडच्या मागे एक फोटो असा लाईट टाका पाहिजे होता.
झालं?
सगळ्या बॅकग्राऊंडच्या मागे.
ये का इकडं.
आपलं लाव.
झालं, घेऊन जाऊ आता.
काय गिफ्ट दिले मामा?
शाळेत नेऊन लाव.
सायकलच्या मागं लाव, सायकलच्या मागे.
ए, जा बरं.
ए, ए, कट कर, बनव, खूप बनव, त्याचं जवळ लांब जा.
तिकडं माझ्या.
मम्मा.
छान छान कर की तू पण.
छान छान केलं की आवड.
तिने केलं का?
मी बघितलं.
म्हणे नीट ठेवू का?
हा, ते जपून ठेवती जरा. दिसलं पाहिजे, दिसलं पाहिजे.
अय कुकू कुकू.
चांद चांद होईल मला माहिती पाहिजे.
खाली बसला.
खाली बसत असतंय आपलं तर एक शिवानी बघितला.
शिवानी सरक.
हे आधार कार्ड खिशात ठेवतो, इथे ठेव.
मावशीनं काय आणलं विचार?
काहीच नाही आणलं मावशीने.
चार घे, चार घे, चार साखर.
बस आणले
फोटो काढ, फोटो
साखर.
आम्हाला फोटो काढू दे मम्मी.
चार साखर टाक.
त्याला बोल.
हा, फोटो काढा रे.
ए, सरक शिवानी.
ए, तनु इकडे बघ.
उभा राहा.
हो, या की.
हा, होती की आता.
ते गिफ्ट तरी करू दे ना.
हो, द्या.
गिफ्ट देता.
हे आमचं गिफ्ट बघा.
हे ती मागाशी चेष्टा केली ती, आता ही गिफ्ट आणलं तिला.
हा.
वा वा, लय मोठं गिफ्ट आहे. काय आहे त्यात तरी?
ए, उघड उघड.
पप्पाला माहिती नाही काय.
असलं तर मी घेऊन जाते.
बॅग कशाची आहे बघा, लंपास म्हणे काय.
ए प्रँक केला असेल काय तर बघा उघड.
कागद दिसते मला तर
परस आहे परस.
ए, ए, नाही.
परस आहे परस.
तिथंच कळलं.
मामाला सांगितलं, चिटिंग केली मामानं.
अरे वा वा वा.
सारखं सारखं बर्थडे यावा, गिफ्ट भेटते मला.
6 महिन्याला.
6 महिन्याला का?
हा, 6 महिन्याला.
जलमला
हा,
त्याच कलरची ड्रेस आहे, त्याच कलरची.
सेम कलरची.
मॅचिंग मॅचिंग हो गया.
आणि त्याच्यात बघ
अजून खजूर आहे.
काय ठेवलंय का बघ, नुसतं मोकळं दिलंय.
आहे का बघ अजून.
ही बेल्ट निघला
गळ्यात टाकायला लागेल.
पैसे ठेवले का बघ.
बाबा, एक एक काय तर गिफ्ट द्या.
काय?
बंडल
आली ती.
खो खो.
बांगड्या.
लय आतलं टाकलंय काय काय.
खेकडा.
हो,
इथून आणलाय का घरातला खेकडा?
नाही हो,
नवीन घेतलं का?
त्या ड्रेस सारखं खेकडा आणलाय बाबा.
आणखीन काय? नाही काय.
आणि लागली 500 नोट. हा, लय आणले, लय
छान आहे, छान आहे.
छोटासा प्रेमाने गिफ्ट आणलेला आहे.
पण
छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
थांबा, गळ्यात टाकायला.
नाही,
तुझ्या ड्रेसला मॅच होईल अशी पर्स आणली.
असा.
तसंच राहू दे आता.
आता ती बर्थडे उद्यापर्यंत काढा.
हा. आता फोटो काढला का? आता
काढू का थांबा. ए पर्स दाखव गं.
पुढे घ्या.
बघू तर तुझं काय मध्ये.
बघायला आलते, आडवं उभारल्या, बघू दे ना मला.
चला.
मम्मीच्या ऍड दिसत नाही.
तुला तू
शुभांगी परी, चला. शुभांगी परी.
सोड ते खाली खाली सोड इथं.
ड्रेस मॅच आहे तुझ्या एकदम.
तांदूळ चार. हा, मग काय तर.
सायलेंट झालं ना सगळं.
सायलेंट झालं. हा, इकडे बघ, फोटो काढू मस्त एक नंबर.
झाली बाबा सगळं.
बस की. हा, झालं.
ए, गिफ्ट गिफ्ट.
ए, भाऊजीचं गिफ्ट आहे बघ तुझ्या.
मोठ्या हाताने दावा होय.
जोडी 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 जोडी.
काढशील बघ. सस्पेन्स ठेवायला नसते कधी.
आज हवाय तनुची.
ए, छान छान डिझाईन आहे, छान छान.
ए, दे, दे, दे.
ए, पॅन्ट नाही घातली त्याला.
तसंच घालायचं.
या बारीला गिफ्ट मिळेल. या बारीला गिफ्ट आणलं.
ए, फोटो मारा.
लय भारी आहे ड्रेस.
पॅन्ट दाखव आणली म्हणून.
माझ्या बर्थडेचं गिफ्ट केलं.
पॅन्ट दाखव आणली, पॅन्ट आणली म्हणा.
हा, फोटो मारा.
इकडे हा, बरं.
इकडे बघा.
ते घरात ठेवलं, ठेवलं. हा, बरं.
ए, कोण आहे? चला या.
मामी राहिली हा.
आई गं.
मम्मी राहिली, मम्मी पप्पाचं गिफ्ट बघ काय आज. हा.
आमचं gift आम्ही काय आणलं नाही.
नाही, असलं नसतं ते. मम्मी, ते काय? नाही, नाही.
मामा मामाने केलंय तर गिफ्ट तर आणत असते.
आमचं गिफ्ट घालून तिनं जुनं केलंय.
आहे, गिफ्ट आहे. तसं नाही, जुनं घालून बिलून काय नाही. ते चिकनचं पाच घालून दाखवा तिच्यापुढे.
तिच्या पुढे ठेवा.
जेवण आहे.
हा, किती खायचं तेवढं?
असं करा. हे आमचं गिफ्ट.
हा.
मामा केला बर्थडे, आम्ही केले चिकन.
हा.
4 दिवस खातात.
हा. उद्या तनुजा बर्थडेचा गिफ्ट टायटल आहे व्हिडिओला. आम्हाला केला बर्थडे, आम्ही केली पार्टी.
हा. गिफ्ट पातील का?
पात्याला आता जेवताना दाखवा.
पातील पातील.
फोटो मारा. हा ना फोटो.
हा, लगेच.
फोटो लगेच एक.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे.
कोण आणणार?
हल्ला हा.
किती बाय झाल्या? झाले, झाले, फायनल. फायनल.
खुशा.
खुशा खाली उतर.
आजीचं गिफ्ट वेगळं. आजीला फोटो नाही द्या. आजीला फोटो नाही द्या. हा.
आमचं सेपरेट आहे. तुम्हाला दाखवत नाही आम्ही. ए, बघा, फोटो हाणा.
चिटिंग आहे, चिटिंग आहे.
फोटो हाणा. हा, झालं. ए, चला कॅन्डल घ्या आता.
ए, चला.
केक कापा, केक
कॅन्डल तुमच्या मागे असेल बघा.
कापा. फोटो काढ दे की.
कॅन्डल तुमच्या मागे आहे बघा.
काढा फोटो, हे फोटो काढा.
तुमच्या मागे आहे कॅन्डल.
अगं ही बाई.
काय आहे? काढ कॅन्डल.
किती बर्थडे झाले काय?
मामा मामा पासून घेत परत आपण.
काय?
काढ की.
काय नाही, केक वाढते थोडा तेवढा. टिपके, टिपके.
तीन मजली व्हायचा की परत.
त्यामुळे असं पडदेस लावायचं असते.
लय गळत नाही ते.
तरी पण ती इज्जत नसते पटापटा.
चला लगेच म्हणा.
तीन मजली केक तयार झाला.
हा, तू सुरुवात कर जरा.
तिथंच लाव ना बाजूला आता जिथं लावलं.
धरून टाकतो.
जरा चिव, चिव धर पडते, चल.
तोंडावर धर, चाल नीट
चल लाव. लाव लाव.
परीला घ्या तिकडं.
ए, तुझं घे चाकू घे.
Birthday to you, happy birthday to you,
Happy birthday
to Tanuja, happy birthday to you.
ती दरवेळेस दुसऱ्यांचा बर्थडे असतोय.
कापला का? काप की.
चल ना मग.
काय केक खाल्ला का नाही केक?
विसरले काय?
फुक आता, फुक.
अहो, दरवेळेस दुसऱ्यांचा बर्थडे असतोय. ती नुसतं असं बसलेलं असतंय तसं.
एका दमात फुकलं म्हणता येत नाही बरं. हा?
हाय का हो?
काय एका दमात फुकलं आणि म्हणता येत नाही.
काप की अगं केक.
दम बघता का नाही?
अगं असं तसं नको.
नकली कॅन्डल होती ती.
निघाला पण नाही.
नकली मॅजिक होतं त्यात.
तुकडा पण निघाला नाही.
अरे देवा.
तुझी तूच खा एकटी.
कोणी
हा, दोन्ही इकडे इकडे चिवडे तुझ्या बाजूला तू काय चोरत नाही.
एक आहे, तू इकडे. आपण असं करू. हा, एक एक थोडा थोडा थोडा.
कर चालू.
थांबा, हे उचलून ठेवा साईडला.
इकडे बघा, इकडे इकडे बघा. हा. हा, इकडे बघा.
इकडे बघा की.
हा. हा, काढला काढला, दोन्ही बी चालू आहे माझा व्हिडिओ फोटो काढ.
शिवानी.
खा की, खा की. तोंड चालू कर की.
जा शिवानी तू.
शिवानीकडे येतो या बाजूला. आता मी चालला म्हणजे उडते बघा. परी इकडे.
परी चाल जा.
चल परी.
जा परी चल.
चल, हा, परी शिवानीला फोटो मारा इकडे.
परीला आणि शिवानीला हे करा. परी तू परी तू तिकडे जा.
हा, इकडे बघा, इकडे.
इकडे बघ शिवानी.
ओढणी चढशील.
इकडे बघा, इकडे.
शिवानी इकडे बघ, इकडे फोटो,
तिचा हात लाव त्यांना.
Photo photo photo.
इकडे बघा, इकडे.
हा, इकडे बघ परी कॅमेऱ्याकडे.
हा, ये बेटा, ए, इधर बारक्या मोबाईल.
तिच्या नाकाला लाव, नाकाला. शिव, नाकाला लाव.
हा, इथं, इथं, इथं. शिवानी इकडे बघ.
बकऱ्या.
ए, ह्याच्यात फोटो.
पांढरा दाबा.
होय, मामा
आणि माझा हात
ए,
नाकाला लाव तिच्या.
पुस पुस.
फोटो मारा.
थोडस भरव तिला.
जास्त घ्या. मनोजला केक आवडतोय.
काम झालं ना? घेतलं की मी आता किती किती आता?
करू का चालू पप्पा? सारखा तुम्ही बाजूला. करू फुट काढू का? झालं.
नाही नाही, त्यात झपडा आहे.
काय झालं काही? अहो, हाताला झालं की मुंग्या आल्या, मुंग्या आल्या बघा.
नीटच पकडते सर.
जरा सीन चालू आहे.
धर की तू मग.
लगी आहे.
धर.
आम्ही लटका त्यांच्या हातात मागं
काय लावलंय तुम्ही?
वाव वाव, अरे पर्स पर्स.
हात काढ, हात काढ.
वा वा वा.
हात काढ, हात काढ. ए, काढ नको, काढ नको, थांब. हाय का?
ए थांब, फोटो काढू मामा.
अशा तऱ्हेने भाषेचा बर्थडे भरपूर छान झालेला आहे.
फोटो काढू थांब.
केक पण सुंदर आहे.
आणि तुमचं काय चाललंय?
थांब, थांब, फोटो काढू.
आज जेवण करत नाही का?
हे असलं करण्याला केक संपला म्हणून आपला खाऊ घातला पाहिजे.
मी पण तसंच करते. ए, गप्पा घ्या रे.
त्याने इकडे बघ वर वर बघ हा.
हो, व्हिडिओ काढ. हा, हा, काढ.
हे हिडो हिडो घे, हिडो घे.
हा.
भावी नवरी तीच आहे.
करू का बंद?
काढू, ये.
आडवा का करता लाडो.
मामाला चार.
हा.
नाही, परत
हा हा, ए चाल ग मामा.
केक चांगला आहे बरं का?
बारकं चाल.
एक नंबर आहे.
अरे की मामा वाट बघायला लागला तिथं.
मस्त आहे.
नाही लागला.
चला.
बचका झाला तिथं.
थांब, थांब.
राहू दे, राहू दे की.
कसं वाटलं ते? त्यांना वाटलं मी ए भाऊ.
मोठा कापा हा?
त्यांना वाटलं मी पण चालते काय
वाव.
चालतेच आपलं का लावत नाही.
बरं जाऊ द्या माझ्याकडून.
पप्पा सारखा.
बाबा 2 मिनिटं थांबा की.
थांब गेला का?
व्हिडिओ बंद करून फोटो काढ.
कसं काय केलं?
केक
थांबा रे.
आडो फोटो काढ.
केक चांगला आहे.
अरे काय केलं जाऊ तर.
बस की. नाकाला लाव अजून आता तिच्या. पुरीच्या.
कसला खाते?
काय राहिलं लावायचं नेमकं?
याचा खाते का?
हा?
क्रीमचा.
लावा भाऊजी.
तू कशाला पुसला नाकाला? कशाला भारी दिसत होता ते?
कसलं दिसते ती?
मावशी सारखे
आता उद्या गेल्या मग मामाने व्हिडिओ टाकल्या बघ काय म्हणते शाळेत आता.
म्हणू ते काय तर.
लय मजा केली माझी, लय मजा केली.
अगं, राहू दे ना.
हो.
राहू दे, कसं दिसतंय?
नाका तेवढं
जरा. तुमचा.
आणि तुझ्या भाऊजीने लावल्या तुला आता.
होय. आज तुला कसा भरोसा येईल लावणार नाही म्हणून.
भाऊजीचा तर मान आहे.
भरोसा कसा काय तुला?
बरं बाई, लावा लावायचा तेवढा.
तुझा कसं काय एवढा भरोसा?
ए, खा हा खाऊन टाक हा, ओके मग झाला कार्यक्रम हा.
कसं काय लावत नाही बघू.
लावा की.
एक कोण राहिले रे? ए, दोघं जण चला. तुम्ही दोघं जण कॅमेरामॅन.
राहू दे.
बंट्या.
ए, जा पिलो.
अरे लावा की.
ए, जावा दोघं जण.
हे दोघं जाऊ.
एक इकडून, एक इकडून.
दोन दोन हात भरवला तेव्हा तिनं.
ए, निकालो दे.
मी काय केलंय?
हा.
हा, खावा खावा.
परीला दे. काय झालं ग?
हा, वर बघा एक फोटो काढता बा. हा एक नंबर फोटो निघाला हा छान छान.
आता काय खरं नाही, आता काय खरं नाही, आता काय खरं नाही.
त्यांनी केक अपघात केलेला आहे.
हा, दे, दे.
केक अपघात केलेला आहे.
काय?
पिल्या पिल्या काय करताय?
ए परी, हे परी सारखं परी देतंय ना. पिवडा.
शूटिंग घेऊन ये मला. Happy birthday.
Happy birthday.
<laughs>
बरोबर काय आहे चला.
ओय, तनु.
काय म्हणते ते?
मेकअप खराब झाला माझा.
तसं नसा होणार होता.
माझा आता केक.
बर्थडे झालेला आहे तरी आता जेवण जेवायचं आहे.
काय पाहिजे?
हा, जेवण केल्याशिवाय तुम्ही जेवणाची ऑर्डर आहे.
मागच्या म्हणतात जेवण आहे.
आग्राचं निमंत्रण आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही.
ए, चला चला, आता बर्थडे झाला, आता जेवण करून घेऊ.
आई यावर.
ए चला, तडे आटे घे, चला. ए उठ रे. ए पोरे उठ. ते घे.
कुठे बसायचं जेवायला?
इथं बस, इथं बस.
बरं बसतो मग इथं जाऊ.
हा, चला बसा. ए,
तुम्ही जेवला नाही. जेवायला काढा
काय करताय पुढे?
भाऊ भाऊ करताय का तुम्ही?
काय करताय?
असलं कुठं असतं बे तेव्हा. ए ती काय ऐकना झाले.
ए, माझं पण दोन भाच्या नाही.
काय?
हा, नाही नाही, आता कशाला, आता कशाला?
पडलो.
एक केस दिसणार आहे.
या कांदा चिरायचा चला.
होय, नुसतं काढ आमची तिघींचं.
माझं हे कुठे गेला?
ए, मी जेवा बसलो मग काढ बाबा एक फोटो. परत कोण रोज
ए,
मोबाईल करू कुठे?
माझ्याकडे आहे म्हणजे तिकडे बघ.
झाला की जेवण खावणं झाली, पाहुणी सगळी गेली.
पाहुणे गेली, जेवण झाली, निवांत झालं, बड्डे झाला, बड्डे केला मामानं, त्यामुळे काय अडचण आली नाही, निवांत झालं.
<laughs> तर आईला ठेवून घेतली हो का?
हम्म.
मामाने बर्थडे केला.
आम्ही काय नाही केलं.
आम्ही काहीच केलं नाही, आम्ही जेवण केलं तेवढं.
ज्वारी भाकरी.
हा, ज्वारीची भाकरी आणि त्याबरोबर काय?
आमटी आणि रस्सा.
आमटी रस्सा.
बाजारी आमटी.
हा, होय होय.
बाजारातली आमटी.
तर चला, आमचा बर्थडे कसा झाला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि काय शेवटला
सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी कोणी ते तनुजाला बड्डेचं काय हा, विश काय केलंय, विश केलं, विश केलंय त्यांना सगळ्यांना आमच्याकडून, सर्व फॅमिलीकडून तुम्हाला धन्यवाद.
विश केलंय, हा.
Thank you.
चला बाय.